आज बीडच्या वाहतूक शाखेकडून शहरामध्ये टवाळखोरी करणाऱ्या आणि मोठ्या आवाजाचे सायलेन्सर असणाऱ्या टू व्हीलरवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच या गाडीचे सायलेन्सर काढून चक्क नष्ट करण्यात आले आहे. या कारवाईसाठी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सानप यांनी कौतुकास्पद कारवाई केली आहे. ही सर्व कारवाई DYSP Golde यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्याचे देखील यावेळी त्यांनी सांगितले आहे. तर मोठा आवाज असलेल्या टू व्हीलर चालकांना देखील कारवाईचा सूचक इशारा देखील यावेळी त्यांनी दिला आहे. नेमकं काय म्हणाले तर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक, पाहूया.
यावेळेस किती बुलेटवर कारवाई करण्यात आलेली?
त्याचप्रमाणे यावेळी 100च्या दरम्यान पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या शहरात असे आवाज करणारे सायलेन्सर, जेणेकरून नागरिकांना त्रास होत होता प्रदूषणाचा, असे 100च्या दरम्यान सायलेन्सर माजलगाव, अंबाजोगाई, केज या ठिकाणी तसेच बीड, गेवराई या ठिकाणी काढून ते आता त्यांना रोलर खाली घालण्याचे काम चालू आहे.
आता याच्यानंतर जे टवाळखोर करणारे बुलेट आहेत, यांच्यावरही आता उरलेल्या बुलेटवर कारवाई होणार आहे का?
कारवाया चालू राहणार आहे, सतत सतत कारवाया चालू राहणार अशा प्रकारचे. तसेच हेल्मेट सक्तीबाबतही वरिष्ठांकडून आदेश आहे. सर्व जनतेला आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारचे सायलेन्सर लावू नयेत. तसेच स्वतःच्या संरक्षणासाठी हेल्मेटचा वापरही करावा ही जनतेला विनंती करत आहे. वाहतूक नियमन सर्वांनी, वाहतुकांचे नियमाचे पालन सर्वांनी करावे ही सर्वांना विनंती.